भगवद्गीता जशी आहे तशी. कृष्ण कृपामूर्ती श्री श्रीमद AC Bhaktivedanta Swami Prabhupada, संस्थापकाचार्य, आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघ. अध्याय पहिला, ArjunVishadYog. धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेता युयुत्सव मामका पांडवाश्चैव किमकुर्वत संजय. धृतराष्ट्र म्हणाला, हे संजय, धर्मभूमी कुरुक्षेत्रात युद्धासाठी जमलेले माझे पुत्र व पांडवांनी काय केले? धृतराष्ट्र हा कौरवांचा अंध राजा आहे. तो संजयकडून युद्धाचा वृत्तांत ऐकतो. मामका म्हणजे माझे व पांडवाच्य म्हणजे पांडव. येथे तो पांडव व कौरव हे एकाच कुटुंबातील असून सुद्धा त्यांना वेगळे समजतो. धृतराष्ट्राच्या प्रश्नाला उत्तर देताना संजय म्हणाला, पांडवांची सेना व्यवस्थित उभी असलेली पाहून राजा दुर्योधन द्रोणाचार्यांजवळ जाऊन सल्ला मागत आहे. दुर्योधन द्रोणाचार्यांना म्हणतो, आपल्या बुद्धिमान शिष्याने म्हणजेच द्रुपदपुत्र धृष्टद्युम्नने पांडवांची ही मोठी सेना कशी रचलेली आहे ते पहा. म्हणजे दुर्योधन द्रोणाचार्यांना अप्रत्यक्षपणे हे सांगत आहे की ज्याला तुम्ही शिकवलं तोच आज आपल्या विरोधात उभा आहे. दुर्योधन आपल्या गुरूंना सांगत आहे, सैन्यामध्ये भीम व अर्जुनासारखे पराक्रमी धनुर्धारी, युयुधान, विराट आणि द्रुपद हेही महान योद्धे आहेत. धृष्टकेतू, चेकितान, पराक्रमी काशीचा राजा पुरुजित, कुंतीभोज व शैब्य हेही शूरवीर आहेत. दुर्योधन हे स्पष्ट करतो की पांडवांची साथ देणारे सर्व राजा महान व योद्धा आहेत. शूरवीर युधामन्यू, उत्तमौजा, सुभद्रापुत्र अभिमन्यू व द्रौपदीचे पाचही पुत्र हे सर्वच महायोद्धे आहेत. दुर्योधन हे दाखवतो की पांडव सेनेत केवळ नावाजलेलेच नव्हे तर तरुण पण अत्यंत पराक्रमी योद्धेही आहेत. दुर्योधन आता स्वतःच्या सैन्याच्या मुख्य योद्ध्यांची नावे सांगण्यास सुरुवात करतो. दुर्योधन म्हणतो, आपण द्रोणाचार्य, भीष्म, कर्ण, युद्धात विजय मिळवणारा कृपाचार्य, अश्वत्थामा, विकर्ण व सोमदत्त म्हणजेच भूरिश्रवा हे माझ्या सैन्यातील प्रमुख योद्धे आहेत. इतरही अनेक शूरवीर आहेत जे माझ्यासाठी आपले प्राण देण्यास तयार आहेत. विविध प्रकारच्या शस्त्रांनी सुसज्ज असून युद्धकलेत पारंगत आहेत.
अशा प्रकारे दुर्योधन आपल्या सेनेवर आत्मविश्वास दाखवतो. दुर्योधन अंतर्मनात थोडा घाबरलेला आहे. जरी त्याच्याकडे भीष्मासारखा योद्धा आहे, तरी भीमापुढे तो अस्वस्थ आहे. कधीकधी तुमच्याकडे सर्व गोष्टी असूनही मनशांती नसेल, आत्मविश्वास कमी असेल तर तीच तुमची कमजोरी ठरू शकते. दुर्योधन आपल्या सैन्याला आदेश देतो की सर्वांनी भीष्म पितामहांच्या रक्षणासाठी तयार राहावे, कारण भीष्म हे त्यांचे मुख्य शस्त्र आहेत. जसं की आजच्या युगात एखाद्या संस्थेमध्ये एक मुख्य व्यक्ती किंवा की पर्सन असते, ज्याचे संरक्षण करणे अत्यावश्यक असते, जसे CEO, scientist किंवा वरिष्ठ नेता. पुढे भीष्म आपल्या शंखनादाने सैन्याला प्रेरणा देतात. शंखनाद हा युद्धाचा प्रारंभ दर्शवतो. त्यानंतर एकाच वेळी शंख, भेरी, नगारे, तुरे, गोमुखी अशा अनेक वाद्यांचे आवाज होऊ लागतात आणि त्या आवाजाने आकाश गाजून गेले. आता इथे युद्धपूर्व वातावरण तयार होत आहे. दोन्ही सेनांमध्ये युद्धाची तयारी सुरू झाली आहे. मग पांढऱ्या घोड्यांनी युक्त अशा महान रथात बसलेले श्रीकृष्ण आणि अर्जुन यांनी आपापले दिव्य शंख फुंकले. हे दृश्य अत्यंत पवित्र आणि प्रेरणादायक आहे. भगवंत कृष्ण स्वतः अर्जुनाचा सारथी होतो आणि युद्धाच्या सुरुवातीस शंख फुंकतो. ऋषिकेश म्हणजे कृष्ण यांनी पांचजन्य, अर्जुन यांनी देवदत्त आणि महान कर्म करणारा भीम म्हणजे वृकोदर यांनी पौंड्र नावाचा शंख वाजवला. प्रत्येक प्रमुख योद्ध्याचा शंख त्याच्या पराक्रमाचे प्रतीक आहे. हे नुसतेच वाद्य नाही, तर आता युद्ध सुरू होणार आहे हा त्यामागचा संदेश आहे. कुंतीपुत्र राजा युधिष्ठिर यांनी अनंत विजय नावाचा, नकुल व सहदेव यांनी अनुक्रमे सुघोष व मणिपुष्पक नावाचे शंख फुंकले. अत्यंत कुशल धनुर्धर काशीचा राजा महारथी शिखंडी, धृष्टद्युम्न, विराट आणि अपराजित सात्यकी यांनीही शंख फुंकले. ही सर्व मंडळी पांडवांच्या बाजूने लढणारी महत्त्वाची सामर्थ्यशाली योद्धे आहेत. यांचा शंखनाद म्हणजे सज्जतेचा इशारा. अनुभवी लोक जे योग्य वेळी योग्य निर्णय घेतात त्यांचा सहभाग अत्यंत महत्त्वाचा असतो. राजा द्रुपद, द्रौपदीचे पुत्र आणि बलाढ्य अभिमन्यू यांनीही आपापले शंख फुंकले. या प्रचंड शंखनादाने धृतराष्ट्राच्या पुत्रांचे हृदय थरथरले. तो गजर आकाश आणि पृथ्वीवर गुंजून गेला. पांडवसेनेचा उत्साह, आत्मविश्वास आणि शिस्त यामुळे कौरवांच्या सेनेत भीती निर्माण झाली. तेव्हा कपिध्वजधारी अर्जुनाने धृतराष्ट्रपुत्रांना व्यवस्थित उभं पाहून युद्धाला सुरुवात होत असल्याने आपले धनुष्य उचलले आणि कृष्णाला म्हणाला, हे अच्युत, कृपया माझा रथ दोन्ही सेनांमध्ये उभा करा, जेणेकरून मी या युद्धासाठी उभे राहिलेल्या लोकांकडे पाहू शकेन. इथे अर्जुनाचा उद्देश हा आहे की त्याला समोर कोण आहेत ते पाहायचे आहे. अर्जुन म्हणतो, हे सर्व लोक जे इथे जमले आहेत आणि जे धृतराष्ट्रपुत्र दुर्योधनाच्या इच्छेनुसार माझ्याशी युद्ध करणार आहेत त्यांच्याकडे मी पाहू इच्छितो. संजय म्हणतो, भारत राजा अर्जुनाच्या या विनंतीनंतर ऋषिकेश म्हणजेच श्रीकृष्ण यांनी रथ दोन्ही सेनांमध्ये भीष्म, द्रोण आणि इतर राजांपुढे उभा केला व म्हणाले, पार्थ, बघ, हे सर्व कौरव येथे जमले आहेत. श्रीकृष्ण अर्जुनाचा रथ अगदी योग्य ठिकाणी नेतात, जिथे त्याला भीष्म आणि द्रोणासारखे त्याचे आप्त दिसतील. या क्षणी युद्ध फक्त शस्त्रांचे नसून भावनांचे युद्ध सुरू होते. इकडे अर्जुनाने आपल्यासमोर वडील, आजोबा, गुरु, मामेभाऊ, भाऊ, पुत्र, नातवंडे, सासरे आणि इतर आप्त पाहिले. हे सर्व पाहून त्याचे मन दया व करुणेने भरून आले आणि तो दुःखाने म्हणाला, हे कृष्णा, जेव्हा मी आपल्या स्वजनांना युद्धासाठी उभं पाहतो तेव्हा माझं शरीर थरथरायला लागतं, तोंड कोरडं पडतं, धनुष्य हातातून सुटतं, शरीर जळतंय, माझं मन अस्थिर झालं आहे आणि उलटसुलट लक्षणं दिसत आहेत. हे गीतेतील अत्यंत भावनिक टप्पे आहेत. अर्जुन एक वीर योद्ध्यापासून भावनिक मनुष्याकडे झुकतो. त्याची विवेक बुद्धी आणि भावनांची झुंज सुरू होते. जसं की एखादी महत्त्वाची जबाबदारी म्हणजे कोर्ट केस, कॉर्पोरेट निर्णय अथवा कौटुंबिक निर्णय आपल्या नात्यांवर परिणाम करणार असेल तेव्हा आपणही अशाच मानसिक गोंधळात सापडतो. या श्लोकांमध्ये अर्जुनाचा मानसिक संघर्ष स्पष्ट होतो. युद्धासाठी सज्ज असलेला अर्जुन जेव्हा आपल्यासमोर आपले लोक उभे पाहतो तेव्हा त्याचे मन करुणेने भरते. ही अवस्था कोणत्याही जबाबदार व्यक्तीच्या आयुष्यात येऊ शकते.
जेव्हा भावनिकता आणि कर्तव्य यात संघर्ष होतो. पुढे अर्जुन म्हणतो, हे कृष्णा, मी युद्धात आपले स्वजन मारून काहीही कल्याण बघत नाही. मला ना विजयाची इच्छा आहे, ना राज्याची, ना सुखांची. माझेच गुरु, वडील, पितामह, मुलगे, मामा, सासरे, नातवंडे, मेवणे आणि नातेवाईक हे जर आपल्यावर हल्ला करतील तरीही मी त्यांना मारू इच्छित नाही. तीनही लोकांच्या राज्यासाठीही नाही, तर पृथ्वीच्या राज्यासाठी तर अजिबातच नाही. अर्जुनाला आता आपल्या कर्तव्याबाबत संभ्रम वाटतो. तो म्हणतो की जर हे सर्व नातेवाईक युद्धात मरणार असतील तर मिळालेलं राज्य व सुख हे निरर्थक आहे. पुढे अर्जुन म्हणतो, ज्यांच्यासाठी आपण राज्य, भोग व सुखांची इच्छा करतो तेच आता आपल्यासमोर युद्धासाठी उभे आहेत, प्राण आणि संपत्ती गमावण्यासाठी. पुढे अर्जुन म्हणतो, धृतराष्ट्रपुत्रांना मारून आपल्याला काय आनंद मिळेल? उलट त्यांना मारल्यामुळे आपण पापाचे भागीदारच ठरू. म्हणून हे कृष्णा, आपलेच बंधू धृतराष्ट्रपुत्र यांना मारणे योग्य नाही. आप्तजनांचा वध करून आपण कसे सुखी राहू? जरी ते लोभाने अंध झाले असतील आणि त्यांना आपल्या कृत्यांचे पाप समजत नसेल तरीही आपण असं करणं योग्य ठरणार नाही. कुळाचा नाश झाला की त्याचे सनातन धर्मही नष्ट होतात. धर्म नष्ट झाल्यावर अधर्म पसरतो. अधर्म वाढला की स्त्रिया दूषित होतात आणि स्त्रियांमध्ये दोष निर्माण झाला की वर्णसंकर, मिश्र जाती निर्माण होतो. अर्जुन सामाजिक दृष्टिकोनातून विचार करतो. युद्धात जर अनेक कुटुंबे उद्ध्वस्त झाली तर समाजातील नैतिकता आणि रचना ढासळेल. युद्ध, हिंसा किंवा मोठे कौटुंबिक विभाजन समाजाच्या नीतिमूल्यांवर विपरीत परिणाम करतात. त्यामुळे पुढील पिढीवरही त्याचे परिणाम दिसतात. अर्जुन इथे म्हणतो की युद्धामुळे जर संपूर्ण वंश नष्ट झाला तर त्या कुटुंबाची संस्कृती, परंपरा, धार्मिक कर्तव्य नष्ट होईल. मृत पूर्वजांचं श्राद्ध होणार नाही, त्यामुळे तेही दुःखी राहतील. जर समाजाच्या रचनाच कोसळल्या तर नैतिकता, कर्तव्य व संस्कृतीचे पाय कमजोर होतील. अर्जुन म्हणतो की ज्यांनी आपल्या नात्यांची, धर्माची, जबाबदाऱ्यांची हानी केली अशा लोकांचं अंतिम ठिकाण नरकच आहे. अर्जुनाला असं वाटत आहे की आपण खूप मोठं पाप करायला सज्ज झालो आहोत. राज्य आणि सुखाच्या लोभामुळे आपण आपल्या स्वजनांना मारायला निघालो आहोत. अर्जुनाला आता आपला निर्णय चुकीचा वाटत आहे आणि त्याला युद्ध करण्याची तयारी म्हणजे महापाप वाटत आहे. अर्जुन म्हणतो, जर शस्त्र हातात न घेता मी प्रतिकार न करता शस्त्रधारी धृतराष्ट्रपुत्रांनी मला युद्धात मारलं तरी तेच मला अधिक कल्याणकारक वाटेल. अर्जुन आता एवढा निराश झाला आहे की त्याला वाटतं प्रतिकार न करता मरण स्वीकारणं हेच अधिक योग्य ठरेल. संजय म्हणतो, युद्धभूमीत अर्जुनाने असे सांगून आपले धनुष्यबाण खाली टाकले आणि शोकाने ग्रासलेले मन घेऊन रथात बसून गेला. हा क्षण गीतेतील अत्यंत निर्णायक आहे. अर्जुन एका योद्ध्याच्या ठिकाणावरून भावनिक व्यक्तीच्या भूमिकेत जातो. त्याचं मन शोक, मोह आणि भ्रमाने भरलेलं आहे. पहिल्या अध्यायामध्ये अर्जुनाची अंतःकरणातील द्वंद्व शुद्धता दिसते. त्याला सामाजिक, धार्मिक, नैतिक परिणामांचा गंभीर विचार वाटतो. त्याच्या मनात शोक, मोह, नैतिक गोंधळाचे वादळ उसळते. तो युद्धासाठी उत्सुक असलेला योद्धा आता एक शोकग्रस्त भावनांनी भरलेला मनुष्य बनतो.